नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा अगदी सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना या योजनेची संपूर्ण अगदी A to Z माहिती, या योजनेत लाभ नेमका कुणाला दिला जाणार, लाभ नेमका किती दिला जाणार व याच्यासाठी अर्ज कसा करायचा, याच्यासाठी कागदपत्रे कोणकोणती आहेत, संपूर्ण A to Z माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमकी योजना काय आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, इथे बघू शकता, कर्मवीर.